बाजारपेठेत खराब कांदा येत असल्याने दरात घसरण. राज्य सरकारने कांदा निर्यातीवरील बंदी उठवली आहे. मात्र याचा कोणताही परिणाम कांद्याच्या दरावर झाला नसल्याचे व्यापाऱ्यांनी सांगितले आहे. उष्णतेमुळे कांदा मोठ्या प्रमाणात खराब होत असल्यामुळे कांद्याचे दर घसरले आहेत. छत्रपती संभाजीनगर येथील भाजी मंडईमध्ये सध्या कांद्याची दहा ते पंधरा रुपये प्रति किलो दराने विक्री होत आहे. याच कांद्याची दोन महिन्यापूर्वी साठ ते सत्तर रुपये दराप्रमाणे विक्री होत होती. माल खराब येत असल्यामुळे कांदा कमी दराने विकावा लागत आहे, अशी प्रतिक्रिया कांदा व्यापाऱ्यांनी दिली आहे.
कांदे चांगला माल पंधरा, सोळा, सतरा, अठरा रुपये आणि जास्तीत जास्त खराब माल येऊ लागले मार्केटमध्ये. सत्तर ऐंशी टक्के खराब माल आहे, वीस पंचवीस तीस टक्के चांगले माल येऊ लागले.
नेमकं कारण काय?
कारण अं, माला हे उष्णतामुळे जास्त खराब होऊ लागले.
गेल्या हप्त्यात काय दर होते, आज काय दर आहे?
गेल्या हप्त्यात हजार बाराशे तेराशे होते, आ, कमीत कमी आज गेल्या हप्त्याच्या आणि आजचं फरक पाचशे सहाशेचं जास्त आहे.
म्हणजे दर वाढले का कमी झालेले?
वाढलेले.
किती टक्क्यांना?
सातशे आठशे रुपयाने बाजार वाढलेले.
काय नाव आपलं?
शेख रफीक.
तर हे आता सध्या त्यांनी जी एस टी त्याची फार मोठी लावून दिली, त्याच्यामुळं ते काय जे लोक व्यापार का करताना प्रॉब्लेम येऊ लागला त्यांना जी एस टीच्यामुळं. शेतकरी मालावर जी एस टी लावा नाही त्यांनी.
आता सध्या कांद्याचे दर कसे आहे?
स्थिर आहे, जास्त बी नाही आणि कमी बी नाही आहे. जी एस टीमुळं ते प्रॉब्लेम येऊ लागला त्यांना एक्सपोर्ट करायला.
निर्यात बंदी उठवली आहे, त्याचा काही परिणाम झाला का?
त्याचा काहीच परिणाम नाही आहे. त्यांनी जी एस टी लावली त्याच्यामुळं ते काही द एक्सपोर्टच व्हायला तयार नाही. त्यांनी उठिली बी नाही उठली त्याचा काहीच फरक नाही आहे.
काय वाटतं, कांद्याच्या दरात वाढ होईल?
आता हे भारत सरकारच्या हातात आहे ते. त्यांनी जी एस टी उठिली तर त्याचं वाढ होईल.
काय नाव आपलं?
रंगनाथ जाधव.
कांदे एकदम आता चांगले मा प्रकारचे माल शेतकरी स्टॉक करताय आणि जे येणारे माल आहे ते पूर्ण रिजेक्ट खराब माल येत आहे. त्याच्यामुळे ते खराब मालाचं बिलकुल म्हणजे एक दोन रुपये, चार रुपये, तीन रुपये, पाच रुपये भावाने ते विकत आहे. चांगले माल आता सध्या मार्केटला येतच नाही.
सध्या आपल्याकडे काय दर चालू आहे आणि आवक कशी आहे?
आवक पूर्ण जी येत आहे ती पूर्ण रिजेक्ट खराब मालाचीच येत आहे. पूर्ण ते अगर म पाचशे गोण्याची जर आवक झाली तर त्याच्यात एक तीस वीस गोण्या पण चांगल्या राहत नाही. चांगले जर माल असले तर पंधरा सोळा सतरा रुपये विकताय आणि जे डागी माल आहे ते दोन रुपये, तीन रुपये अशा चार रुपयाच्या अशा दराने विकतात.
कांदा निर्यात बंदी सरकारने उठवलेली आहे, त्याचा काही परिणाम जाणवतो का किंवा आवक वाढलेली का?
नाही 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 तशाचा काही प्रकार नाही. सध्या शेतकऱ्याच्या डोक्यात काय आहे, फक्त चांगले माल स्टॉक करणे आणि वेळ आल्यानंतर त्याला विकणे. सध्याच्या याच्यात चांगले माल शेतकरी बाहेर काढत काढतही नाही.
काय नाव आपलं?
शिवाजी लाट.
Loknayak news.